उमरगा. वाचन हे समृद्ध जीवन जगण्याचा एकमेव मार्ग आहे. वाचनामुळे सर्वांगीण विकास होण्यास मोठे योगदान लाभते. वाचनामुळे व्यक्तिमत्व विकास होण्यास मोठी मदत मिळते. वाचन संस्कृती हा सुखी व आनंदी जीवनाचा पाया आहे. जीवनातील निखळ आनंदाचा शोध घेण्यासाठी वाचनाची आवड निर्माण करा. वाचन संस्कृतीची जपणूक ही मानवी मनाची मोठी संपत्ती आहे. वाचन संस्कृतीची जपणूक करून आपले जीवन समृद्ध करा, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी केले. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग, आदर्श महाविद्यालय यांच्या वतीने तसेच श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील, माजी राज्यमंत्री तथा सरचिटणीस बसवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श महाविद्यालयाच्या वतीने वाचन संकल्प पंधरवडा, वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2025 या कालावधी दरम्यान घेण्यात येत आहे. यानिमित्त वाचन काल, आज आणि उद्या या विषयावर आयोजित व्याख्यानात प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड बोलत होते. भजन, कीर्तन, प्रवचन, नाटक, चित्रपट, संगीत, कला, लोककला या विविध प्रबोधनाप्रमाणेच वाचनकला ही मानवी मनाला समृद्ध करणारी कला असल्याचे सांगताना प्राचार्य डॉक्टर गरुड पुढे म्हणाले की विस्मरण हे मानवी मानवाला मिळणारे वरदान आहे. एकेकाळी सुविधांचा अभाव होता, त्याकाळी वाचन संस्कृतीच्या चळवळीमुळे सर्वांगीण विकास होण्यास मोलाचे योगदान लाभले आहे. वाचनामुळे आकलन क्षमता वाढण्यास मोठी मदत होते. आकलन क्षमता वाढल्यामुळेच खरे व आनंदी जीवन जगण्याचा मार्ग मिळतो. आयुष्यात खरा व निखळ आनंद प्राप्त करायचा असेल तर वाचन कौशल्य आत्मसात करा. वाचनामुळे ज्ञानात भर पडून संवाद कौशल्य समृद्ध होते. वाचनाने समृद्ध झालेली माणसं आयुष्यातील प्रत्येक संकटांना सामोरे जाऊ शकतात. वाचनामुळे आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे जगण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. वाचन हे सर्वश्रेष्ठ प्रबोधनाचे साधन असल्याने वाचन संस्कृतीची जपणूक करून आपल्या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घ्या, असे आवाहन प्राचार्य डॉक्टर गरुड यांनी यावेळी केले. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले. वाचन संस्कृती लोप पावत चालल्याने साहित्य निर्मिती हरवत चालल्याची खंत प्राध्यापक डॉक्टर बिराजदार यांनी व्यक्त केली. सूत्रसंचालन प्राध्यापक दत्ता भुजबळ यांनी केले. आभार प्राध्यापक डॉक्टर प्रशांत मोठे यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, Dharashiv.
कविता वाचल्या तर फार जीवन समृद्ध होणार. 1950ला बाबा बोरकरांनी अनेक कवितांची पुस्तकं लिहिली. जीवन ज्यांना कळले हो, मी पण ज्याचे पक्वफळापरी सहजपणाने गळले हो, 1950ला लिहिले बाबा बोरकरांनी. अख्ख्या जीवनाचा सगळाच अर्थ सांगून दिला. स्वतःच्या अंगातला मीपणा, अहंकार जोपर्यंत आपण काढून टाकणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं जीवन कळणार नाही. एवढं समृद्ध वाङ्मय त्या काळामध्ये सांगितलं. व्यक्ती कधी समृद्ध होतो, आपल्या जीवनाचा आशय कधी कळतो? स्वतःमध्ये असलेला अहमगंड, न्यूनगंडाबरोबर अहमगंड आणि मीपणा, ताटरपणा, हा सातत्यानं जो मीपणा ठेवलेला आहे तो जर कमी केला तर खऱ्या अर्थानं जीवन कळतं. नटरंग जेव्हा ही कादंबरी आली,
आनंद यादव.
डॉक्टर आनंद यादवांची ही कादंबरी आली, नांगरणी नटरंग. मग ही कादंबरी 10 वर्षापूर्वीच वाचली होती आणि लिहूनही काढलेली होती या नटरंगमध्ये काय. त्याच्यानंतर या कादंबरीवर चित्रपट झाला. चित्रपट पाहण्याच्या अगोदरच्या कादंबरीत काय आहे या नटरंगमध्ये आम्हाला तेव्हाच कळलं. पण गीतं नव्हती. एखाद्याची संगीतामध्ये आवड आहे, खेळाची आवड असेल तर कुठल्या खेळाची आवड आहे, त्या खेळाच्या अनुषंगानं कुठलं साहित्य उपलब्ध आहे, ते साहित्य प्रिंट स्वरूपामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे का इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये उपलब्ध आहे, याच्याशी देणं घेणं नाही. जे साहित्य ज्या विषयाची आवड आहे ते तुम्हाला उपलब्ध करून त्याचं चिंतन करणे, वाचन करणे आपल्याला करता आलं पाहिजे. हळूहळू आपल्याला विकसित करता आलं पाहिजे. काही जणाला कथा आवडत नाहीत, कविता आवडतात, पण कुणाच्या कविता वाचायला पाहिजे, कधी वाचायला पाहिजे, पूर्वीच्या कविता कुठल्या, आत्ताचा रिसेंटली कोणते कवी आहेत दर्जेदार, ज्यांचा अतिशय उत्तमरित्या कविता आता अतिशय प्रभावी कविता आहे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला सांगता आलं पाहिजे. मी लगेच म्हणत नाही 1950ला बाबा बोरकरांनी लिहिलं त्या कविता तुम्हाला लगेच.